तर आज पुन्हा एकदा सकाळपासूनच Pune शहर आणि परिसरात जोरदार पाऊस पडताना दिसतोय. Pune वेधशाळेनं आज देखील Pune शहर आणि परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे.
Pune शहरामध्ये आज देखील पाऊस हा सातत्याने पडताना दिसतोय. सकाळपासून पावसाची रिपरिप ही सुरूच आहे. ज्या पद्धतीने गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पाऊस हा मुसळधार पडतोय, आजही हा जो पाऊस आहे तो Pune शहर आणि परिसरात मुसळधार असा पडताना दिसतोय. त्यामुळे शहराच्या सगळ्या भागामध्ये आपल्याला ही पावसाची परिस्थिती दिसते. एकूणच हडपसर असेल, वारजे असेल, त्यासोबतच इकडे पिंपरी चिंचवडचा परिसर असेल, पुण्यातील मध्यवर्ती भाग असेल, स्वारगेट, शिवाजीनगर आणि एकूणच सगळ्या भागामध्ये पावसाची ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच्यामुळे आज देखील ठिकठिकाणी वेगवेगळ्या घटना घडताना दिसते. काल ज्या पद्धतीने इथे एक झाडपडीची घटना घडून याच्यामध्ये एकाचा मृत्यू झाला होता, राज्यामध्ये ही तिसरी घटना घडली होती. त्याच प्रकारे पुण्यामध्ये देखील अशा काही ठिकाणी ज्या घटना घडल्यात या पार्श्वभूमीवर Pune महानगरपालिकेने सतर्कता बाळगून आता ठिकठिकाणी जी झाडं आहेत त्याच्या ज्या फांद्या आहेत किंवा रस्त्यातली झाडं आहेत त्याच्या बाबतीतली दक्षता घेण्याला सुरुवात केलेली आहे. आपत्ती व्यवस्थापन हे अगदी अलर्ट मोडवर आहे आणि जिथे जिथे पाणी साचतंय किंवा या झाडापडीच्या ज्या घटना आहेत या बाबतीत दक्ष राहिलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच नागरिकांना बाहेर न पडण्याचं आवाहन हे प्रशासनाने यापूर्वीच केलंय. आज देखील पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, त्याच्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. प्रशासन वेळोवेळी याचे अलर्ट हे नागरिकांना देत आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.